या घटनेचा आता अपडेट काय आहे आणि जे मृत्यू झालेले ते केव्हापर्यंत येणार आहे, काय असेल?
नेपाळमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये साधारणतः सत्तावीस लोकांचा मृत्यू झाला. पंधरा लोक हॉस्पिटलमध्ये आहे, त्यापैकी तीन अत्यंत सिरियस आहे, बारा लोक चांगले आहे, बाकीचे जे आहेत एक मिसिंग आहे. आणि यामधून जे इंजोर्ड आहेत त्यांना त्या ठिकाणी उपचार सुरू आहे. जे डेड बॉडी आहे त्यांना आपल्याकडे विमानांना, डिफेन्सच्या विमानानं आणावं अशा स्वरूपाचा प्रयत्न रक्षाताई करत आहे. नाशिकपर्यंत आणण्यासाठी त्यांनी संमती दिलेली आहे, परंतु आपला आग्रह जळगावला आणावा असा आहे. पण जळगावला पंतप्रधान येत असल्यामुळे जळगावला दुसऱ्या विमानांना प्रवेश नाही, त्यामुळे उद्यापर्यंत या सगळ्या डेड बॉडी नाशिकला पोहोचतील. नाशिकहून ते इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न होईल. रक्षाताई तिथे स्वतः आहे, त्यांनी जखमींच्या बरोबर सगळी विचारपूस केलेली आहे. अन्य व्यवस्थांकडे रक्षाताई व्यवस्था करतायत आणि मी स्वतः व्हिडिओ कॉलवर तीन पेशंटशी बोललेलो आहे आणि तिन्ही पेशंट त्या ठिकाणी माझ्याशी चांगल्या रीतीने बोलले, तर आजारी आहे, काहींच्या बरगड्या तुटलेल्या आहे, काहींचे हात फ्रॅक्चर झालेले आहे, परंतु बोलत आहे, चांगले आहेत एकंदरीत. आणि हे चांगले होत अशी आम्ही आमची अपेक्षा आहे. एकंदरीत नेपाळ सरकारची व्यवस्था जी आहे ते अत्यंत उत्तम आहे असं तिथं सांगण्यात आलेलं आहे.